आदरणीय आमचे भाऊ, आमचे मार्गदर्शक डॉक्टर विवेक नवंदर साहेब यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम आज इथं करण्यात आलेला आहे. अतिवृष्टीमुळे मी सांगितलं होतं की कसल्या प्रकारचा आम्हाला वाढदिवस करायचा नाही, पण आदरणीय भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, यांच्यासाठी एक विशेष भेट म्हणून दिवाळीच्या आधी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सगळ्यांच्या गाठी भेटी झाल्या आमच्या बहिणींच्या, त्यांच्या समस्या काय आहेत आम्ही जाणून घेतल्या आणि त्याच्यावर कसा आपल्याला मार्ग काढता येईल. शेवटी महिला सक्षमीकरण करण्याच्या संदर्भामध्ये सातत्यानं आमचे दहा वर्षापासून प्रयत्न चालू आहेत आणि भविष्यातही महिलांना योग्य स्थान मिळावं यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आज सुद्धा अतिशय हर्षोल्लासामध्ये हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. दिवाळीच्या पूर्वसंध्येला अशा प्रकारचा कार्यक्रम मला वाटतं मराठवाड्यात कुठेही जसं झाला साजरा तसा परभणीमध्ये सुरू आपल्या तालुक्यामध्ये झालेला आहे. भाऊन खूप चांगलं नियोजन या निमित्तानं केलेलं आहे. भाऊला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्या माझ्या भगिनी आल्या, फार आनंद घेतला या कार्यक्रमाचा, त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो.